का हो बाई, तुझे लाडक्या बहिणीचे पैसे भेटले काय पंधराशे रुपये? ते म्हणत होते ना पंधराशे रुपये टाकतो म्हणून, तसे तर दोन महिन्याचे म्हणून राहिले होते ते. माहीत तर झाले हो बिचारे, शुक्रवारी तर जमा झाले पंधराशे रुपये. हं, दोन महिन्यांचे तर नाही दिले, पण पंधराशे रुपये झाले मग एका महिन्याचे. मग म्हणत नव्हते का ते मकर संक्रांतीच्या मकर संक्रांती झाल्यावर देतो म्हणून? मग झाले जमा, तुझे झाले नाही का? मग तर झालेच नाही हो जमा. तुझे कसे झाले बिचारे? मग काय माहिती बाई, का नाव घेऊ कटल का ते ना काय माहित.
हो बरं आहे सरकार, त्या निराधार माणसाचे म्हातारे लोकांचे पैसे नाही देऊन राहिले आणि हे जवान बापा बायाचे पुरीचे चांगले पैसे जमा होऊन राहिले.
पाय आता हे बुडी, तू हे पोट दुखून राहिलं का आता? आता तुला कोणता खर्च आहे म्हातारपणात? आता आम्हाला जेवण आहे, आम्हाला खर्चच आहे. आता पाय बरं, हे पंधराशे रुपये भेटले तर हळदी कुंकू केलं मी बिचारे.
इकडे पुण्याला लुटून राहिले आणि तिकडे साताऱ्याला दान करू राहिले.
अरे काय बाया गोष्टी करू राहिले. अरे घे ना, उरको ना हात, उरको ना लवकर. तो ट्रक भरा बा, ट्रक उभा आहे ना. मा तिच्या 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 निघल्यासारखे चालू आहे सपा सुपा. हो बुडे, चालू दे ना झपा झपा.
मजुरीच्या हिशोबानं काम करू राहिलो बाबा आम्ही, मजूर दे ना मग वाढून रे आमचे.
काय मजुऱ्या वाढवता वाढवायला लावून आले आहे. कमी काम असं त्या दिवशी का मजुरी अर्धी देतो का तुम्हाला? चल द्या झपा झपा. अं, काशीनाथ, अं, आता समजा किती राहिला आपला माल? आता आता मी करलो ते आपलं जे आहे ना ते सडले सुडले कांदे ते त्यांना भरून चांगल्या याच्यात हा बस निघून जाते. कुठं ठेवतो तो सडले सुडले असेल ते दाबदूब करून तेवढं आपली वसुली होऊन जाते.
काय का तुला दिमाग नाही का शिवला? काय दिमाग आहे का काय बाबा? अबे लेका कांदे झाले, आंबे झाले, हे लेका एक कांदा सडला आणि एक आंबा सडला, पुरं पुरं बैत सोडून टाकते ना मॅटा. अनाज होय का ते? त्याला मात्रा टाकून व्हायच्या त्याच्या तुला का कसा करशील बे धंदा बे? हा ऐनमध्ये घाटायचे नाही, तुला समजत नाही का बे? ते सडले कांदे तर बाई कसं दूर फेका लागते ते, ते वासाने हे बाकीचा कांदा खराब होते. हटले का अरे घाटा येऊन जाईन आपल्याला धंद्यात.
अरे हो राजा, हा, <laughs> आपलं अनाज मार्केटात चालेल ना तसं मॅम जमन हो का बरोबर. ते सडले सुडले कांदे फे- ब- राहू दे राहू दे, बरोबर जाऊ दे. आता काय आहे, आता राहिलेच किती ब- भरून देऊन झपकन गाडी काढून घेऊ नाही.
जरा जरा नाश्त्याला पैसे जरा नाश्ता करून येतो, पोट कोय करू राहिला आता शिवलाल. हा तिथं जसा टाईम आहे मग काय जरा नाश्त्याला पैसे बरं, चहा चहा पिऊन येतो, नाश्ता करून करून बाद येतो मग मी.
हम्म, अरे, <clears throat> नाश्ता तर माहेर राहिला रे. बरं एक काम करा, चल ना, तू पैसे कुठं देऊ? चल ना, मी येतो ना त्या संग. हा चल, मी करू, मला करायचा आहे नाश्ता नाही, बबण्याला राहू दे काले. <laughs> मग पाहू त्याचा काय आहे तर. चल झपकन इथून निघून.
चल ना बाबा चल ना, त्या त्याच्या मागं कुठं लागतं तिकडे बायाच्या मग पाहिजे ना, मग पा- पाठवतो त्याला. चल लवकर सप्पा.
हा कुठं निघाले रे बारे? हो कशा हो शिवलाल, कु- कुठं चालले रे बारे? थांब ना, मला येऊ दे ना.
हा येतो येतो आम्ही, थांब ना तिथं मजुराजवळ नाश्ता पाणी चहा नाश्ता घेऊन येतो, मग तू जातो. मग काय ते पाहिजे नाही का कोण ना कोणी बात येतो.
काय ले का मी आलो असतो ना, माय मला भूक लागली होती, हटले का. ओ मैं कह रहा सेठ, वो गाड़ी के टायर डालना पड़ता होला, गाड़ी के टायर बहुत चिकने हो गए हो गाड़ी, क्योंकि दो दो बार गाड़ी स्लिप हो गई थी. ये अभी कैसा है, ऐसी गाड़ी अपने को चलाना नहीं जमता भाई. हो मैं बोल दे बोल दे रहा आपको. अरे आता तर टाकले रे बारे टायर, आता तर बारा महिने झाले तर आली का टायर आता सी? काय चार आने की मुर्गी बारा आने का मसालाच लागू राहिला का सगळा ऐन में पूरा घाटा ही है ना यार. क्या अभी तो टायर डाला मैंने, तू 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 आने के पहले दूसरे ड्राइवर ने. अरे गाड़ी चलने की तो टायर तो घिसेंगा ना भाई. क्या मैं क्या हम क्या हाथ से निकाल दिया उसको? वो टायर डाल दो यार, टायर के सिवा जमता नहीं गाड़ी. नहीं तो गाड़ी का कैसा इतना बड़ा लोड रहता अपना, दस टन का लोड रहता, वो गाड़ी बहुत लंबे पे उधर भारी जाती बोला. हाँ घाटो ऑटो में बहुत ही ल- ट- टायर ये हो जाता, ट- फट्टी इंसान की ऐसे टायर बहुत चिकने हो गए अपनी गाड़ी के. बरं बरं ठीक आहे ना, हाँ ठीक है, देखता मैं दो चार दिन में. हाँ, पाय पाय तो कुठे भेटते टायर गिरे सोय लागते. हाँ ठीक है, दो, दो चार दिन में डाल दूंगा.
अरे बापरे, बुढी तर बसली त्या दरवाजात. ओ अजय, कुठं गे आहे का बाबा? का काय घरी? कुठं रे बाबा रे, त्या बापा सांगत गेला रे तो. हा कुठं गे- कांद्याचे काय टरक भर ट- कांद्याचं काहीतरी घेतलं म्हणते बा तिकडे उधळ काय होय, कांदा इकायला नेऊन नेला म्हणते मार्केटात होलसेल. अरे हो जी, माझ्या ध्या- ध्यानच नाही. मी काय आजी, या या झिंबर मामाचं पोरगं आहे म्हटलं, ह्या पिस्तुले याले म्हटलं राहू द्या म्हटलं त्याजवळ जरासा. याची आजी येपर्यंत, याची आई आजी गेली जा, मा- याची आई गेली जंगलात, ह्या घरी एकटाच होता. म्हणून म्हटलं तर याला जरासं क- राहू द्या म्हटलं त्या इथं, त्याची आई आल्यावर मग घेऊन जाईन त्याले.
हा नाही बाबा, नाही बाबा, ते लेकरू अरे बाबा बाबा, बाबा, याच्या आजीले त्या गो- गुंफीले माय माय नातू आलता ना, तर तिले जरा असंच म्हटलं होतं मासुनीनं, बाबू अं, आजी म्हणजे जरा माय पोराले ते- बाबू जरासं तर बापा बुडी तर निरा काता काता नाही बाबा, आमच्या आई माय कोण कुठं होते रे, मी एक माय कोण सूट नाही होत. हे लेकरू का जागेवर आहे काही मग इकडे पाहायला तिकडे पाहायला नाही बाबा, दुसऱ्या तिकडे तिकडे घेऊन जाय, माझ्या जबाबदारी नको देऊ. आता मी माझ्या झोपाचा टाइम झाला, झोपून राहिली मी.
अरे बाप रे, आता हे माया मागं ठेवतो काय पिस्तुले? राहू दे ना माझे काय रे पिस्तुले. त्या आजीनं असं म्हटलं तर म्हणते मग आता कुठं थांबतो तू? हा तू का त्या बालवाडीत गेला आणि बालवाडीत तुझ्या आजीला माहित नव्हतं काय? तुझ्या आईला माहित नव्हतं काय? हा हे, हो, काय लेकरू आहे बा शाळेत बालवाडीत बसला का आता आता मा माय मांग कुठं हिंडतो तू?
हा मग आता मी कुठं जाऊ? येऊ दे ना, त्या सांगा येतो ना मी.
नाही, माय मांग नको लागून राजा तू पिस्तुल्या. तू आता कुठं तुझ्या आजीजवळ नेऊन देऊ काय? त्या चल बरं, त्या आजीजवळ घेऊन दे- नेऊन देतो बा, त्या आजीजवळ त्या आईजवळ नेऊन देतो. चल गाडी काढतो मी, नेऊन देतो बा तुला वावरात जंगलात. काय करतो माय मागं कुठे हिंडत बसतो तू? माय काय मी घडी इथं घडीत कुठं, माय माग नको लागू बाबा. चल आता सांग त्याचं माय मांग लोळणं गळ्यात लोळणं आलं पडलं तुझे. चल आता तुझ्या आईजवळ आणि आजीजवळ नेऊन देतो बाबा तुले का बस माय डोक्यावर डोके खतम.
हा तसं कर मग, चल ना मग. मग असं असं कोणी सांगायला चल चल ना गाडी गिडी काय आणि मग मग मला बा माझ्या बारा गेला आहे हरभरा मस्त तुरीच्या शेंगा वा- वावरात मग मजा येते मला. चल मग वावरात घेऊन मला सोडून दे मग माझी जवळ माझ्या.
हम्म, आता तर तुला याच्या बाद तर तुझ्या इकडे पाहते नाही मी पिस्तुल्या नाही आता फालतूच घेतलं माया गळ्यात लोळणं टाकून.
काय आता मला सांग बरं देवलाल, आता सुट्टी घेशील तू, सुट्टी घेतल्यावर राजा मग ढोरं कोण चारण, काय चारण? हा तू म्हणतो हप्त्यातून एक दिवस सुट्टी मंजूर करा मला, कसं कसं होईल सांग बरं तू? ढोरं कुठं नेईन, काय करण लोक?
काय राजो पाटील साहेब, माझ्या जीव होय का नाही हो? मला सांगा बरं, सर सरकारीवाल्याची सुट्टी असते एक दिवसाची, प्रायव्हेटवाल्याला असते बाबा, जो ना नोकरी करते धंदा त्याला सुट्ट्या असते. माया राजो आपला वायतार आणि पेरतार आहे, एक दिवस नाही घेता येत मला कुठं, ना माहितीवर जाता येत ना लग्नात ना काय ना काय. मग मी म्हणाला बा मला हप्त्यातून एक दिवस सुट्टी करा मंजूर. काय म्हणाला, एक दिवस मी माया माझ्यासाठी एक सुट्टी सुट्टी दिली तर.
हे राजा त्याचं पहिले ठरलेलं असतं तसं तसं नसते ना ते. काय रे बा मुंगशीराम, काय म्हणून राहिला देवलाल पाय बरं आता हे आता हे परस्ताव टाका म्हणते तिकडे, आता कसं बोलावं काय बोलावं, लोक म्हणून काय म्हणून काय म्हणून हा?
नाही, त्याचं बरोबर वाटू राहिलं मला. त्याचं साहजिक आहे ना. आता कसं आहे, सगळं नियम बदलून राहिले, हे होऊन राहिलं, त्याचा जीव नाही काय. आता हप्त्यावाला माणसाला मी तर म्हणतो त्यालाच काय प्रत्येक गावात जो हप्त्यावाला त्याने एक दिवस सुट्टी घ्या बा. अरे वा वा वा, आता सगळेच लागू आहे ना. हां, आता पहिले कसं होतं, पहिले काही इकडे तिकडे, आता कसं सगळे जिकडं तिकडे सगळे आहे, सगळे सुट्ट्या भेटत, मग येईल कोण नाही भेटाय. त्याचं काही चुकून नाही राहिलं देवलालचं. तर ढोरं जाते तर मग काय म्हणाले, एक दिवस ढोरं घरचे ना पहा. हा, हे बरोबर बो पहा पहा, हे मुंगशीराम भाऊ, मी बरोबर बोललो ना? हा, वाटत नाही का मला सांगा बरं.
हो, या बाय. बाबा मला इथं असं नाही हा इ- इथं असंच म्हटलं झुंबर भाऊ इथे नाही दिसून राहिले लक्ष्मण भाऊ. हा, इथं खो- गेले कुठं कुठं गेले असेल मग? हा, इथं नाही आहे म्हटलं. अरे काय रे जो सगळा मॅट झाला ना बाबा त्या झुंबराच्या मागं लागून. हा राजा, आता त्याला कुठं पाहा म्हणजे हाटे उघडा लागते काय असं राजा. हा, काय कामाची गोष्ट झाली निरा मॅटासारखं का- का- कावल्यासारखा पाहून आला माणूस इकडे तिकडे इकडे तिकडे कुठं गेला आणि काय गेला काही समजून नाही राहिलं मला.
अरे काय झालं रे लक्ष्मण, काय ले बोंबलून राहिला, काय ले काय झालं? हा काय काय कायसाठी कल्ला कुडाला म्हटलं एवढ्या जोऱ्यानं?
अरे काय सांगू राजो तुम्हाला पाटील साहेब, अरे काय मग झुमरे ते टाकलं, अरे पाचशे नोट घेऊन गेला. हा, त्याला मला पन्नास रुपये द्यायचे होते फक्त पन्नास रुपये. हा, त्याची माईक होते तिकडे याच्यातले कामातले. अरे काय त्या पन्नासच्या नोट पाचशे नोट घेऊन गेला ते, मी आता देतो. अरे काय ते दिसूनच नाही राहिलं, कुठं गेलं काय गेलं सांगा. ते पाचशेची नोट घेऊन कुठं काय झालं काय झालं काय करावं काही समजून नाही राहिलं मला त्याचं.
अरे बापरे, आता गम गंभीर प्रश्न झाला तो. झुमऱ्या वय झुमऱ्या आता काय म्हणजे म्हणजे असं कुठं रे <laughs> त्याच्या घरी गिरी जाऊन पाहायचं होतो. हा कुठं गेला असं ते तू म्हणजे तुला त्याचे तुझ्या त्याच्यावर पाचशेची दिली नोट आणि तो डायरेक्ट गायबच झाला, असा झाला ना विचार.
अरे काय तर भलतं कटावला माणूस आता काय करावं काय काही समजून नाही राहिलं. माझ्या माहिती डोकंच नाही झालं, काय करावं काय नाही तर.
अबे का तुला माहीत नाही का कुठं भेटन तो? काय लेका लक्षात तो पाहुण्याला माहीत आहे ना, पाहुण्याला ठे ठिये माहीत आहे ना? हा? पाहुण्याला ठिये माहीत नाही का? एक तर त्या गावरान्या तिकडे आपल्या त- तयाच्या साईडनं, नाही तर त्या लक लागायच्या तिथं देशीवर दोन जागा तो आणि पैसे नोट दिल्या तो कुठं जाणार आहे? तिथं जा जा भेटते ना तो.
आम्ही नाही नाही, आम्ही आलो ज- जाऊन आलो तिथं, माहीत आहे मला ते जागा. मग काय तर मी लक्ष्मण बोल घेऊन गेलो तिथं. हा, आता आपल्या तिथे गेलतो लकलाका तिथं, तिकडे गेलतो. हा टलाच्या तिथं तिथं नाही भेटले ना ते झुंबर भाऊ नाही आहे तिथं, कुठे गेले काय भेटायचं काही समजून नाही आलं. इकडे इकडे नाही तिकडे नाही, गावात तिथे भेटून राहिले, गावाच्या बाहेर तर राहून गेले.
<laughs> असं असं झालं मग ते. नाही लक्ष्मण बरोबर तो फोन लावून त्याला, फोन फोन तो असं आहेच ना, दिसते ते डब्बी, फोन लावून त्याला विचारून घे कुठं आहे काय आहे तर.
अरे का मला का तेवढे दिमाग नाही का बाई, एवढा मंदबुद्धी आहे का मी? मी लावला नसेल त्याला फोन. हा, अरे ते फोन तरी चालू आहे का? बॅलन्स नाही फॅलन्स नाही मोबाईलला. हा पाहुणा सांगून राहिला. अरे दोन महिने झाले का तीन महिने झाले, कोणाच्या याच्यावर फोन लावते काय करते तो? त्याचा मोबाईल लागून तर राहिला काय? काही आपलं काय मॅट आहे का काय काय समजून द्यायला काय दिमाग द्यायला मॅट कोण द्यायला.
नाही ना, ते मी सांगतो ना, ह्या पाहुण्यालाच माहिती आहे सगळं. ते पाहुणा बरोबर चाटेल आहे ना ह्या पाहुणा. पाहुण्यानं यानंच बीसी फसवल्या झुमऱ्यानं. ह्या लक्ष्मण फिरन फिरन म्हणत बस लक्ष्मण निघाला तिकडे हॉटेल, मग पाहुणा त्याला बरोबर निरोप देते, पाहुणा बरोबर पकडते त्याले. हम्म, माया पुरं लाईट लागला, पाहुणा बरोबर याच्या मागं मागं फिरन फिरन आणि दिन ह्या गेला का त्याला बोलावते तो झुमऱ्याला बी जाऊन भेटते हा पाहुणा.
अरे बाप रे, काय राजा कोणतील सगळं चांगलं वांग खराब करू राहिला तू. काय राजा, काय अगैत वाढलं रे याच्यात रे. काय राजा, क- पहिले कसा ठेवून तू आता को- काहून असा करू राहिला तू हा? अरे राजा, चांगलं ज- वावर चांगलं ठेवत जाणं, काय गिदाडा करून ठेवला पाय बरं, किती तण झाले का वावराचे.
अरे भाऊ काय करू मी सांगा तुम्ही आता. अरे मॅ पोट्ट माहीत भांडा त्याला मी हजार वेळा सांगितलं ना बाबू, और मी ध्यान ठेव झाले ध्यान ठेव झाले. आता मी त्याचं तिकडे गेलो ना, तुम्हाला माहित आहे त्याच्या याच्या भरोशाला ठेवलं वावर आणि पुरं पुरं लेकानं पलीत करून टाकलं.
हो ना, पण तुझे काम आहे ना ध्यान ठेवणं. काय राजा कसं रे, एवढं मोठं हात चाललेलं पीक राजा कमावतो का रे? हा बरं, फवारा नको मारू याच्यावर आता. हा फवारा मारशील तर पी वगाई पीकही चाललं जाईन आणि हे चाललं जाईन ना. हा फवारा नको मारू, एकरी काय कर तू निंदून घे. हा निंदून मजूर सांग, मजुराच्या बाद होते, जमते नाही, जमते जमते, काही विषय नाही.
हो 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 तसंच करायला लागणार जो. आता भांडाचे सांगितलं बाबा, म्हटलं विचारून हे म्हटलं गावात मजूर भेटते का काय भेटते, तर पोट पाठवलं, अजून आलंच नाही त्याने. त्याला म्हटलं जो भेटन ते त्याला घेऊन येतो बाबा, काय असेल तर देऊन टाकू म्हटलं, देऊ नाही उद्या उद्याला द्यायला पुरते भाऊ.
हो हो, उद उद उदळ दे ना, रो- रोजंदारी नाही पुरत, उदळ उदळ देऊन टाक उदळ, बस कसं तिकडे.
हाँ देख रहे भाई भांडास भाव, मैं क्या बोल रहा हूँ, ते, ते, तेरे पिताजी पर मेरे को भरोसा नहीं है. हाँ, पैसे मैं तेरे से लूंगा. हाँ भाई ब- बता दे रहा, तेरे पिताजी बहुत कंजूस है बाबा, बहुत चिकड़ आदमी है वो. हाँ वो जमता नहीं अपने को, पैसे मैं तेरे हाथ से लूंगा. अरे हो ना लाजा, पण पैसे तर मा बाबा दिन आले बाले. चल ना मी चल तर पहिले बाबा दा- बोलून घे, मग पाय मी सांगतो त्याले नगदी पैसे देतो म्हणून.
हे का होय आला नाही, ह्या भांदास्ता आला, हे पोट्ट घेऊन आलं हे.
अं, बाबा मी काय म्हणालो, बाकी कोण नव्हतं गावात, ह्या भेटला झांगलगुट्ट्या ह्या म्हणते याच्या याच्या घरी आहे म्हटलं, याची लय मोठी टीम आहे याची. हा याची आजी आहे, याची आप्पा आहे, लय याचे भाऊ ते चुलत चुलत भाऊ लय जण आहे, आठ दहा जण भलते म्हटलं. हा या म्या म्हटलं येईल उद्याला देऊन टाकू आपण निंदाले असं म्हणालो मी. काय म्हटलं या म्हणून याला दाखवायला आणलं, म्या पाहून घे म्हटलं बा, आणि बोल नाही होऊन जाते कि- किती लो- द्यायचं काय द्यायचं तर. अरे बापले तुले का हेच पोट्ट भेटलं का ले ख- ख- खदायला वानाचं पोट्ट हे जमते तुले का बा, निंदन गिनन जमते का? याला ज्या काम करणार होय का, आला जेवतो केला जेव काम यायचं, सुती माणसं पाहिजे ना तुले. म्हटलं त्या गुंफाबुटीच्या इकडे जा, शेवंताबुटीच्या इकडे जा, हा त्या उकिंदा भाऊच्या इकडे जा, तिकडे न- नाही गेलता काय? काय लाजे भाऊ चांगले सुती माणसं पाहिजे ना. हे जरा वांग्याच उपलून फेकायचे वावलातले आपल्या, एवढे का सुती लोक आहे काय? अरे बा गेलतो ना मी, गेलतो ना बा, गेलतो ना, गेलो नाही. अरे कोणीच नाही ना, सगळे तूल सोंगायला गेलं कोणी, अं, काय तिकडे गेले बाबा, का- कामच काम आहे म्हणजे कोणी कापसाचे मे मेंग्या तो तोडायला गेले. मग काय मजूर तरी आहे का गावात? एकही मजूर नाही आहे, म्हणून याला पकडलं बा. तर तो हा म्हणते फक्त पैसे नगदी द्या म्हणते बाबा, त्या बाबांनी मला शिकवलं होतं म्हणते पहिले, म्हणून म्हटलं या या यालेच निंदायला लावणार जाऊ द्या ना बा, कुठं मा मागं डोकं दुखी लावता तुम्ही अजून. अरे काय राजा, यायले सुती आहे, सुती लोक पाहिजे असते ना, हे लोक सुती नाही ना. ह्याला ज्या काय यायला युवे नाही असेल तर देव झालं ना, युवे नसेल याच्या खाली काय कला मजुरीसाठी काय करते हे लोक, काय करा तू तुले समजत नाही, अक्कल नाही का तुले?
झालं बाबा मा बुडा आता का मायच माझी डावंकारे बारे घरच्या घरी नेलो म्हणून काय काही समजून नाही राहिलं. अरे क्या यार कंदील आबाजी, क्या बात कर रहे तुम? हाँ, जमता नहीं कि हमारे को पूजा पूरा देवदास काका को? हाँ, हम उधर काम लेते ना, उधर काम लेते. तुम्हारे को तुम्हारे खेत में का तन गायब लगेगा ना, बस उससे क्या करना पड़ा तुम्हारे को? द युवा नहीं, धराती नहीं, यू नहीं, ट्यू नहीं, बातें कर रहे हैं. पैसे देते वक्त तो बहुत घुमाते तुम. जानते भाई, मैं मैं नहीं करता रे भाई. हाँ, जानते हो, मेरे को जरूरत नहीं है, बैठ जाते हम घर को जाके. क्या करते फिर अभी से किरकिर लगा दे रहे तुम पीछे. अरे बापले, काय लाजो. अरे थांबना लाजा, थांबना ले झांगल कुठे थांबना लाजा. अरे बापाले, आता कसं मा म- मलेच निंदायला लावते बाबा. माझ्या हाताले फुले फोडलं ते. आता काय आता प- कसं आणलं तर पकडून दिला का म्हणून हट लाजो. सगळा सत्यानाश करून झाला. आता पत्त्याला एवढ्या मोठे आणलं, गेला ब येतो आता.
काय राजा कंदील त्या काय जाऊ द्यायला त्याले. हा, कसंही आपलं खुरप खारप खुरप खारप उदळ द्यायला काय झालं असं गिदाडा नाही करू द्यायचा होता. फक्त ध्यान लक्ष ठेवून की उरकलं असतं ना काम. आता मजूर नाही ना सध्या, मजुराचे सध्या लय टंचाई चालू आहे आणि तू काही तुला टायमार टायमार महत्वच नाही समजत तुले.
हा, सांग ना, सांग ना तुम्ही आता बाबाला सांगा काय काय कसं काय लावता आता. इथं तर एक एक दिवसाला दिवस वाया चालले. अरे बाबा, फुकटात माग आहे, फुकटात ते. मग काय तर फुकटाच्या कामाचे नाही म्हटलं. तुला काय सांगू, जाऊ दे. मी आणतो बा पळायला गावातून आणतो ना मी मजूर आणतो ना तिकडे तिकडे झोपडपट्टीत भेटते, झोपडपट्टीतला आणतो मजूर मी, लावतो दुकान बोल जाऊ दे एक दिवस लेट. हे असे असे अरे हे फुले आपले वांगे देते उपलून पाय ना. हे जे निरा ते बारीक बारीक पोट्टे लेंडाले पांड्याले बम राहायचे मागं मागं हिंडत राहायचे निरा पुरे इकडे करू दे आणि तिकडे करू दे. त्याच्यापेक्षा बा चांगले सुधे चालच लोक आणून चार जणांजवळ आणि आपण घर घरगुती लो- रोजानं आणू. हा हा, कळतो मी ते बोलवा. अले काय हा, लांब लांब मंडळी, लांब लांब. हा, चालू आहे व्हिडिओ. हा, पाय जा, दुपारी चार वाजता नाही तर संध्याकाळी सात वाजता, असे दोन टायमात व्हिडिओ येतेच आमचा नक्की. एक दुपारी चालले चार वाजता, नाही तर संध्याकाळी सात वाजता. हा, ते दोन वाजता नाही टाकायचं आता. आता चार, दुपारी चार नाही तर संध्याकाळी सात, या दोन टायमाला ध्यान ठेवता. हा, पाहिजा नवीन असं तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, लाईक करायला भुलू नका देऊ. हा हा इकडे तिकडे शेअर करा. पा- उद्याही पाहिजा व्हिडिओ चालू राहता कंटिन्यू. आता पाहतो ना बाई, वाल निंदा लागते ना जो काय माहिती दिमाग नाही लागून आलं. जतली किती गेलतो तिकडे. हा, भेटू मग तू उद्या. हा, देवदास भाऊ भेटून उद्या. हा.